ओके, एक 3 कविता रचना सादर करणार आहे आणि ह्या तिघांचं एक पॅकेज आहे. त्या पॅकेजला आपण godly affair असं म्हणूया. Affair between every one of us, each of us आणि आपलं इष्टदैवत याच्यामधलं ते आहे. यातलं पहिलं प्रकरण आहे साकडं, जे आपण नेहमी घालत असतो, मागत असतो. तर अर्ज की आहे, हात पसरुनी तया पुढे, सॉरी हात पसरुनी म्हटलं का मी? नाही नाही, आपण हात जोडतो देवाकडे, नाही का? आपण देवाकडे हात जोडतो. आता आपल्याकडे दुर्दैवाने ते मशीन अवेलेबल नाही आहे ज्यांनी मनोमय देहाचा एक्सरे निघेल, पण तो एक्सरे निघाला तर कळेल आपल्याला 4 हात आहेत, त्यातले 2 जोडले आहेत, 2 पसरलेले आहेत. कारण we are judged by the intention, right? तर हात पसरुनी तया पुढे मागतची राहिलो साकडे, हात पसरुनी तया पुढे मागतची राहिलो साकडे, मिळता माझे मजकडे, मिळता माझे मजकडे, अन्यथा हरीसी वाकडे. हात पसरुनी तया पुढे मागतची राहिलो साकडे, मिळता माझे मजकडे, अन्यथा हरीसी वाकडे, परी न वांछिताही आजवरी लाहलो अमाप रोकडे, परी न वांछिताही आजवरी लाहलो अमाप रोकडे, करंटा मी न कधी मानिले आभार तयाचे बापुडे. तर कसं आहे, आमचा असा ठाम समज आहे की देव ही जी संज्ञा आहे ती दिव्य शब्दावरून आलेली नाही, है ना. जो देतो तो देव, है ना, आणि आम्ही मग घेव, काही हरकत नाही, तो द्यायलाच बसलेला आहे, परंतु ते घेणाऱ्याचे जे एटिकेट्स आहेत त्याच्या अर्थाची जी कविता होती, what is our eligibility to sort of demand things. तर गंमत अशी आहे की माशी शिंकते कुठे? माशी शिंकते इथे की आम्ही लिस्ट खरं तर जर काढायला बसलो की भगवंतांनी न मागता किती गोष्टी दिल्या आहेत, तर ती लिस्ट खूप मोठी आहे, पण आमची लिस्ट वेगळीच असते. आमच्या अपूर्ण इच्छांचीच लिस्ट आम्ही लिहित असतो आणि मग वेअर that lands. पुढचं प्रकरण आहे हरि-कृपा या नावाचं. तर बघूया, आता कलिकाळामध्ये आलेलो आहे. कलिकाळाची रीत न्यारी, कलिकाळाची रीत न्यारी, हरि-कृपा सकळांची प्यारी. कलिकाळाची रीत न्यारी, हरि-कृपा सकळांची प्यारी, परी हरी स्वयेची येता दारी, घरात कोणी घेईना. कलिकाळाची रीत न्यारी, हरि-कृपा सकळांची प्यारी, परी हरी स्वयेची येता दारी, घरात कोणी घेईना. पैका अडका कमविण्या पत, पैका अडका कमविण्या पत, धनलक्ष्मीचे करीती व्रत. पैका अडका कमविण्या पत, धनलक्ष्मीचे करीती व्रत, परी ती स्वयेची जया चरणी रत, तयासी कोणी वजेना.
पैका अडका कमविण्या पत धनलक्ष्मीचे करीती व्रत, परिती स्वयेची जया चरणी रत, तयासी कोणी भजेना परी लक्ष्मी तो अखंड पतिव्रत. परी लक्ष्मी तो अखंड पतिव्रत, तियेची करिता अशी ताटातुट. परी लक्ष्मी तो अखंड पतिव्रत, तियेची करिता अशी ताटातुट, वित्त जरी पावाल यथेष्ट, चित्ती समाधान कोठून. परी लक्ष्मी तो अखंड पतिव्रत, तियेची करिता अशी ताटातुट, वित्त जरी पावाल यथेष्ट, चित्ती समाधान कोठून. जैसे मिष्टान्न बहुरुचे खाया, जैसे मिष्टान्न बहुरुचे खाया, परी जिव्हले विण जायची वाया, अथवा प्राणविहित सुदृढ काया व्यर्थची. आणि मग गंमत कशी होते, ह्या दोन वेगळ्या यंत्रणा आहेत, हरी आणि हरीची कृपा, राईट? एक म्हणजे सुखाची साधनं आणि दुसरं म्हणजे सुखाची साधनं कन्झ्युम करणारं मेकॅनिझम. हा डिफरन्स आहे हरी आणि हरीची कृपामध्ये. पण आम्ही ते विशेष सर्कलमध्ये अडकून पडतो आणि ते फुटतच नाही आणि मग कुठेतरी गणित चुकतं आणि ते घोर कष्ट वगैरे वगैरे हे सगळं चालू होतं. ह्याला जर छेद द्यायचा असेल तर आम्हाला सॉल्युशन पाहिजे आणि सॉल्युशन शोधायचं असेल तर पहिला आम्हाला रूट कॉज अनालिसिस करायला पाहिजे की कुठे आहे घोडं अडलंय कुठे. तर रूट कॉज अनालिसिस करताना इथे मगाशी मंगलाताईंनी जे कोडं घातलेलं, अरे कुठे आहेस तू, खोल खोल हृदयात की माझ्या मेंदूत, तेच ते प्रकरण ज्याला आम्ही मन असं म्हणतो. आणि ते इतकं डॉमिनंट आहे की मानवाचं नावच मुळात मनामुळे आलेलं आहे. The one who is dominated by the मन इज मानव. पुढचं प्रकरण ज्याचं नाव आहे विरंगुळा. हिंडे फिरे दाही दिशा उद्योग करी बारा, हिंडे फिरे दाही दिशा उद्योग करी बारा, शिणल्या कळीके उमलविण्या मग भानगडी 16. I am talking about मन बाय the way. आणि हे जे मन आहे, ह्या ज्या भानगडी आहेत ना, ज्या शिणल्या कळीके उमलवण्यासाठी करतो, त्यांनीच मला सत्ययुगापासून मग त्रेतायुग, मग द्वापार युग आणि आता कलियुगात आणून सोडलेलं आहे. तर वापस अर्ज किया है, हिंडे फिरे दाही दिशा उद्योग करी बारा, शिणल्या कळीके उमलविण्या मग भानगडी 16, गप्पा करी गोष्टी कुणा परनिंदेची या चाळा, गप्पा करी गोष्टी कुणा परनिंदेची या चाळा, सगे सोयरे रुचती कुणा संगणकाच्या कळा, नभोवाणी चित्रवाणी संमोहिले सगळा. आता to Sarjerao Patil, nowadays it's not a नभोवाणी चित्रवाणी आहे, व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्रामने संमोहिले सगळा, व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्रामने संमोहिले सकळा, प्रतिपाळती नेमे सान थोरायासी लळा, परी अंतरीचे गुज कथितो, परी अंतरीचे गुज कथितो, मना माझिया छंद खुळा, नामी जडली प्रीत आता नलगे तुझा विरंगुळा. धन्यवाद.